पाणी भरीत आहे हंड्या हंड्यानी. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते.
पाऊस येईल मग पाण्याला जाते, मग घरीच बस मग.
पाण्याला जाते. घरी कशाला बसायचंय? आता मस्त पैकी भजी बनवायली आहे मी आणि सगळ्यांनी कापून ठेवले बटाटे आणि मस्त पैकी आता भजी बनवायले बटाट्याचे.
हे रमा.
सवड्या जबर बाळा.
दाखव.
वाव, सो नाईस. घरी बसल्या बसल्या असे भजी खायचे, कारण की भरपूर पावसात भिजले आहे मी. आता भजी खाण्याची सुरुवात करणार आहे. तर अं, या तुम्ही पण भजी खायला पावसा पाण्याची, कारण की बाहेर तर मुसळधार पाऊस चालू आहे आणि अं, पावसामध्ये भजी खाण्यात वेगळीच मजा असते.
दाखव भजी परत.
फक्त आर्याला सोडून भजी, आर्याला मी भजी देणार नाही.
का?
हा?
इकडं बघ जरा, लात घालू का याला? इकडं बघ, टाकलं पटकन जायला.
काय चाललंय तुझं? आरू इथं द्यायला इथं नाटके करू नको.
हा.
इकडं बघत आहे पप्पा काय कर.
झूम.
चिकनची भजी बनवलेली आहे, चिकनची.
चिकन कुठून आलं?
हे काय बघ ना. वा.
अरे.
आता परत हे झाल्याच्या नंतर गोड भजी बनवणार आहे मी. बाळा, फक्त इकडं पाणी नको करू, कारण की माझ्या अंगावर तो हे होत.
हॅलो.
गोड भजे पण असतात.
हं? तुला माहिती?
खाल्ले पण नाही.
अरे, त्या पप्पाने साखर किती टाकली काय माहिती आता.
हेच गोड भजे.
दोन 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 दोन.
अरे थांब बरं, बंद कर जरा.